नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहोत मिरचीचा ठेचा. त्यासाठी मी घेतलेले आहेत 100 ग्राम मिरची, 2 मोठे लसूण ह्याचे कांदे आणि ते आहेत पाकळ्या 20 ते 25 आहेत, चवीनुसार मीठ, जिरा आणि तेल. तर बघूया याची आपण पुढची प्रोसेस आता स्टार्ट करूया. चला मित्रांनो, गॅस स्टार्ट करूया आपण आता. भरपूर दिवस झाले वेळ नाही भेटला म्हणून व्हिडिओ येत नव्हती, आज वेळ भेटला आहे तर बोलस काहीतरी नवीन करूया. श्रावण पण उपवास चालू आहे. सर्वप्रथम आपल्याला तवा आहे ना, हा भरपूर गरम करून घ्यायचा आहे. आपला तवा आता पूर्णपणे मस्त छानपैकी एकदम गरम झालेला आहे. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत. ह्या मिरच्या अशा मस्त सर्व बाजूने याच्यावरती असा डाग आला पाहिजे, तुम्हाला दाखवतो मी. ओके, भरपूर जण काय करतात तर ठेचा बनवताना ते लोक शेंगदाण्याचा वापर करतात भरपूर जण, पण आपण शेंगदाण्याचा नाही करायचा आहे, आपण प्युअर बनवायचं आहे. हा एक वेळा खाल्ला परत दुसऱ्या दिवशी आपल्याला बनवावं लागेल, असं बनवायचं आपल्याला. तुम्हाला स्टेप टू स्टेप पूर्ण प्रोसेस मी दाखवणार आज, बघा. तर बघा मित्रांनो, ह्या प्रकारे लसणाला याला मिरचीला असं डाग आले पाहिजे, दिसले? ओके, हे झाली आपली एक फर्स्ट प्रोसेस झालेली आहे. ठीक आहे, आता आपण हे काय करणार आहोत, थोडंसं याला नॉर्मल साईडला करायचं, थोडंसं साईडला करायचं याला. ओके, आता आपण याच्यामध्ये तेल सोडायचं आहे, थोडंसं तेल सोडूया आपण आता याच्यात. ओके, आता आपण याच्यामध्ये आता जिरा सोडूया, जिरा. जिरा सोडला. आता आपल्याला याच्यामध्ये हे जे लसूण आहेत ते सोडायचे आहेत. फ्लेम स्लो ठेवा, कारण की आता मिरच्यांना तेल लागलं म्हणजे मिरच्या आता भरपूर चटकणार.
आपल्याला हे 5 ते 7 मिनटं प्रोसेस ही करायची आहे, कारण की आपला लसूण हा पूर्णपणे मऊ झाला पाहिजे. लसणावर पण असं ज्याप्रमाणे मिरचीला डाग आलेले आहेत त्याचप्रमाणे करायचं आहे. ओके, त्याच्या पुढची तुम्हाला आणखी एक मी गंमत सांगतो, हे बनवायचं कसं आहे ते. भरपूर जण मिक्सरमध्ये बनवतात, भरपूर जण खलबत्त्यामध्ये बनवतात. आज आपण ह्याच तव्यावरती बनवणार, पण नवीन गोष्ट, नवीन काहीतरी प्रोसेसमध्ये बनवणार. ठीक आहे, त्यांना राहू द्या थोडा वेळ, छानपैकी ते होणार आता मऊ. पुढची मी तुम्हाला आणखी एक प्रोसेस सांगतो आणि मीठ आपल्या कधी टाकायचं ते पण तुम्हाला मी सांगतो. आता मीठ टाकला तर नंतर त्याला चव लागणार नाही. ठीक आहे, छानपैकी कलर राहिलेलं बघा. ओके, मला सांगितल्यानंतर पुढं एक मत आहे, आता आपल्याला करायचं आहे फ्लेम थोडी फास्ट करायची आता आपण. ओके, लसूण बघा प्रॉपर झालेला आहे, मिरची पण प्रॉपर झालेली आहे. तुम्हाला हवं तर आणखी 1 मिनिट ठेवा, माझ्या तिथे भरलेलं आहे. ओके, ठीक, फ्लेम स्लो करायची आहे, पूर्ण स्लो करा, स्लो ठेवा, बंद करायची नाही अजिबात आपल्याला. एक ग्लास घ्या, हीच गंमत आहे, एक ग्लास घ्या, ठीक आहे, आणि पकडायला आणि प्रेस, फक्त प्रेस करायला, प्रेस करत राहा. गॅस चालू ठेवा आणि प्रेस करत राहा. 15 मिनिटं झाली आहेत, आपला मस्त मॅश पण झाला आहे, गॅस पण चालू आहे. नॉर्मल नॉर्मल थोडीशी आपण वाढवून घेऊ, ते लागणार नाही. तुम्ही हे जे कंटिन्यू करता त्या टायमाला ते अजिबात खाली चिकटणार नाही. आणि तुम्हाला सर्व आहे ना हे ग्लासानेच करायचं आहे. मस्त छानपैकी बघा, किती मस्त दिसतोय, सुंदर दिसतोय बघा. ठीक आहे, झालं. थोडंसं मीठ आता टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया आपण.
भरपूर जण काय करतात तर ठेचा बनवला की त्यामध्ये लिंबू पिळतात, भरपूर जण शेंगदाणे टाकतात. आपण ते काहीच नाही करायचं. इव्हन मी याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकणार नाही आहे, मला नाही आवडत ठेचामध्ये कोथिंबीर. मला कोथिंबीर फार आवडते पण ठेचामध्ये नाही आवडत. ओके, हा तुमचा ठेचा. फ्लेम चालूच आहे अजूनपर्यंत. तुम्हाला हवं आहे तर आणखी बारीक करू शकता, पण जो ह्याचा आहे बघा एकदम दरदरा मस्तपैकी खाताना भेटला पाहिजे, लागला पाहिजे, काहीतरी लसूण मिरची लागली पाहिजे. ओके, आता मी तुम्हाला चांगल्या प्रकारे सर्व करून दाखवतो. एक मिनटं मित्रांनो, <clears throat> ready आहे आपला. किती सुंदर खायला पण तेवढंच असतं.